आज इथे छानपैकी दोन तोंडलावणीचे पदार्थ मी इथे तयार करून घेतलेले आहेत. एक आहे टोमॅटोचा ठेचा आणि दुसरा आहे चटकदार टोमॅटो. दोन्ही पण पदार्थ टोमॅटोचेच आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला. जेवणासाठी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा साध्या वरण भातासोबत सुद्धा हे दोन्ही पण पदार्थ अतिशय सुंदर लागतात तोंडी लावण्यासाठी. जरूर करून बघा. आणि हे अफलातून दोन पदार्थ, दोन तोंडलावणीचे पदार्थ कसे करायचे, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दोन तोंडलावणीचे पदार्थ बघणार आहोत. दोन्ही पण तोंडलावणीचे पदार्थ हे टोमॅटोपासून करणार आहोत. एक आहे चटकदार टोमॅटो आणि दुसरा आहे टोमॅटोचा ठेचा. अतिशय सुंदर होतात दोन्ही पण पदार्थ. हे दोन्ही पदार्थ कसे करायचे, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण दोन झटपट असे होणारे तोंडलावणीचे पदार्थ बघणार आहोत. तर आपण हे दोन्ही पण पदार्थ आज करणार आहोत टोमॅटोचे. एक करणार आहोत चटकदार टोमॅटो आणि दुसरा करणार आहोत आपण टोमॅटोचा ठेचा. तर चटकदार टोमॅटो सुरुवातीला आपण करून घेऊयात. तर एका मोठ्या बोलमध्ये एक साधारण मध्यम आकाराचा टोमॅटो असा मी मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छोट्या फोडी केलेल्या नाहीयेत, मोठ्याच फोडी केलेल्या आहेत. तर आता सुरुवातीला ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. त्यानंतर एक चमचाभर ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स घालतीये. तुम्ही ह्याच्याऐवजी हिरवी मिरची जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. त्यानंतर एक चमचाभर ह्याच्यामध्ये पिठी साखर घालतीये. त्यानंतर ह्याच्यामध्येच आता घालतीये मी साधारण अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच घालायचं आहे आता चवीनुसार मीठ. मस्त हे सर्व सुरुवातीला आपण मिक्स करून घेऊयात. अतिशय सुंदर लागतो हा जो चटकदार टोमॅटो आहे ना, चवीला अतिशय सुंदर लागतो. आता हे मिक्स करून झालं की आता इथे एका छोट्याशा तडका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये साधारण अर्धा चमचा हिंग घालतीये मी. गॅस बंद करायचा आणि साधारण एक चमचाभर ह्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ किंवा गावरान तीळ घालायचे आहे. आणि तीळ तडकले की हा तडका आपल्याला या टोमॅटोवरती घालून घ्यायचा आहे. मस्त, हे बघा, खमंग फोडणी बसलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झालं की यामध्ये मी साधारण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतेय. तुम्ही ह्याच्याऐवजी व्हिनेगर जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. तर हे मिक्स करून घेऊयात. मस्त अतिशय सुंदर लागतो हा कांदा, हे सॉरी हा टोमॅटो चवीला. जरूर करून बघा. तर हा चटकदार टोमॅटो आपला तयार झालेला आहे.
तर आता चटकदार टोमॅटो आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण करूया टोमॅटोचा ठेचा. तर टोमॅटोचा ठेचा तयार करण्यासाठी आधी लागणारं साहित्य सांगते. तर इथे एक मोठा टोमॅटो मी असा थोडासा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मूठ भरून अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याची अशी कोवळी देठं आहेत ना ती सुद्धा ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर 4 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर लहान लसणाच्या पाकळ्या असतील तर तुम्ही साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या तरी सुद्धा चालतील. त्याच्यानंतर तिखटानुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. मी इथे साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या माझ्या तिखटाला जास्ती आहेत म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे तिखटाला कमी मिरच्या असतील तर तुम्ही जास्ती घेतल्या तरी सुद्धा चालेल. तर एवढे जिन्नस लागणार आहेत आणि आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा साधारण 1 ते 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. बस एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत. आणि हा ठेचा अतिशय झटपट बनवून तयार होतो. तर आता सुरुवात करूयात. गॅसवरती इथे एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर सुरुवातीला ह्याच्यामध्ये ह्या ज्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि छानपैकी ह्या मिरच्या आपल्याला डाग पडेपर्यंत ना छानपैकी अशा परतून घ्यायच्या आहेत. कुठल्याही ठेचा असू द्यात त्याच्यामध्ये मिरच्या अशा भाजून घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण मग मिरच्या अशा भाजून घेतल्या की त्या बाधत देखील नाहीत, म्हणून बाधू नयेत म्हणून मिरच्या जनरली कोणत्याही ठेच्यामध्ये आपल्याला भाजूनच घ्यायच्या आहेत. तर मीडियम आचेवरती ह्याला छानपैकी डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या आपल्याला छानपैकी भाजून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, छानपैकी डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या मी छानपैकी भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. मस्त. आणि आता परत त्याच तव्यामध्ये आपल्याला साधारण 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल घालून झालं, तेल छान गरम होऊन द्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये हा जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे ना, हा कांदा घालायचा आणि हा कांदा पण छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, आणि कांदा आता परतत असतानाच ह्याच्यामध्ये हा जो लसूण आपण घेतलेला आहे हा लसूण सुद्धा घालून घ्यायचा आणि कांद्यासोबत हा लसूण सुद्धा छानपैकी आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर वरती परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी कांदा आणि लसूण छान गोल्डन ब्राऊन कलर वरती आपला परतून झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये हा जो आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे हा टोमॅटो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि हा टोमॅटो सुद्धा छानपैकी मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याच्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतत असतानाच ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो देखील छान पटकन शिजल्या देखील जातो. हे मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत छानपैकी आपण हे परतून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी टोमॅटो देखील इथे आपला मऊ शिजवून झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्यामध्ये साधारण मूठ भरून मी कोथिंबीर घालतीये. कोथिंबीर हाताने अशी तोडून जरी टाकली ना तरी सुद्धा त्याची चव खूप छान उतरते. हे देखील आता मिक्स करून घेऊयात मस्त. आणि आता हे सर्व जे जिन्नस आहेत ना ते आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात, ज्याच्यामध्ये आपण मिरच्या भाजून काढलेल्या आहेत ना, हे बघा ह्याच्यामध्येच आपण हे मिश्रण सगळं काढून घेऊयात. तर आता हे सर्व मिश्रण आपण ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये साधारण 2 चमचे भरून इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, म्हणजे त्यांनी चव खूप छान येते. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी खलबत्त्यामध्ये असे ठेचून घ्यायचे आहेत. हे बघा, तर हे बघा, हे छानपैकी मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हा आपला टोमॅटोचा ठेचा इथे बनवून तयार आहे, मस्त दिसतोय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, हे बघा काय सुरेख दिसतोय. तर हा टोमॅटोचा ठेचा झटपट होणारा आपला बनवून तयार आहे. आता हे दोन्ही पण जिन्नस आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे हे दोन्ही सुद्धा चटकदार पदार्थ आपण बनवून तयार केलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. हा पहिला आहे आपला टोमॅटोचा ठेचा आणि दुसरा आहे चटकदार टोमॅटो. जेवणाच्या आधी हा चटकदार टोमॅटो साधारण 1 तास आधी जरी बनवून तुम्ही ठेवलात ना तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतो आणि जेवणाच्या वेळेस हा तोंडी लावण्यासाठी अतिशय सुंदर लागतो. तसेच हा टोमॅटोचा ठेचा सुद्धा जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी अतिशय सुंदर लागतो. जरूर करून बघा हे दोन्ही पण पदार्थ तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना सुद्धा खाऊ घाला, घरातल्यांना सर्वांना हे दोन्ही पण पदार्थ अतिशय आवडतील तुमच्या, ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.